माजलगाव आणि गेवराईमध्ये आपलाच आमदार करण्यासाठी obc समाज कामाला लागलाय. ओबीसींची सर्वाधिक ताकद असणाऱ्या आष्टी विधानसभा मतदारसंघाकडे संपूर्ण बीड जिल्ह्याचं लक्ष लागलेलं आहे. obc समाजाचा हा एक प्रकारे गनिमी कावा असणार आहे. उमेदवार देण्याच्या बाबतीमध्ये कमालीची गुप्तता पाळण्यात येणार असल्याची माहिती आहे. आघाडी आणि महायुतीचा उमेदवार जोपर्यंत जाहीर होत नाही तोपर्यंत obc समाज सुद्धा आपला उमेदवार जाहीर करणार नाही असं म्हटलं जात आहे. एकंदरीतच obc आणि मराठा संघर्ष आष्टी विधानसभा मतदारसंघात लोकसभेनंतर पुन्हा विधानसभेला होणार हे आता जवळजवळ सिद्ध झालेलं आहे. त्यामुळं आमदार balasahebajabe, माजी आमदार किंवा माजी मंत्री sureshdhas, माजी आमदार साहेबराव दरेकर यांच्यासाठी ही धोक्याची घंटा आहे. नेमकं आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये obc समाजाचा प्लॅन काय आहे, नियोजन काय चाललंय, dhananjaymunde आणि pankajamunde यांचं obc समाज विधानसभा मतदार विधानसभा निवडणुकीत ऐकतील का, pankajamunde यांना साथ देणाऱ्या sureshdhas यांचं काय होणार, यासह आष्टी विधानसभा मतदारसंघातील जातीय गणित नेमकं काय सांगतंय, जातीय गणितावर कोणाचा आमदार होऊ शकतो, यासह विविध मुद्द्यावर आपण या विशेष स्टोरीमध्ये चर्चा करणार आहोत. तसेच व्हिडिओच्या शेवटी ओबीसीचा उमेदवार नेमका कोण असू शकतो, नावे कोणाकोणाची चर्चेमध्ये आहेत हे आपण सांगणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, खूप इंटरेस्टिंग असा व्हिडिओ होणार आहे. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra today news channel. मी अशोक खाडे. चॅनलवर नवीन असाल तर महाराष्ट्र टुडे या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचे विषय किंवा हा विषय आपल्याला चांगला वाटला तर कमेंट बॉक्समध्ये जाऊन व्यक्त व्हा. आमचे नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचावेत यासाठी बेल आयकॉनला क्लिक जरूर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर मूळ मुद्द्याकडे वळूया. आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये अनेकांनी निवडणुकीची तयारी सुरू केलेली आहे. अनेक नावं चर्चेत आहेत. नेमकं राजकीय गणित काय होणार आहे, मतांचं गणित किंवा जातीय गणित काय आहे, या सर्व गोष्टीवर खूप मोठ्या प्रमाणात सध्या तर्कवितर्क लावण्यात येत आहे. मतांचं गणित नेमकं आष्टी मतदारसंघात काय आहे हे आपण पाहूया. लोकसभेला तीन लाख चौऱ्याहत्तर हजार एकावन्न मतदार होते.
विधानसभेला यामध्ये पंचवीस ते तीस हजाराची भर पडू शकते. लोकसभा निवडणुकीमध्ये दोन लाख एकोण एकोणऐंशी हजार सातशे सहासष्ट मतदान झालं होतं. यापैकी pankajamunde यांना एक लाख पंचेचाळीस हजार पाचशे त्रेपन्न तर बजरंग सोनवणे यांना एक लाख तेरा हजार दोनशे नव्याण्णव मते पडली. pankajamunde यांना अठ्ठावीस हजार दोनशे चोपन्न मतांची आघाडी मिळाली. या मतदारसंघात sureshdhas यांनी खूप चांगलं काम केलं होतं. जरांगे फॅक्टर प्रभावी असताना सुद्धा obc समाजाची संख्या जास्त असल्याने आणि माधव पॅटर्न एकंदरीतच माधव पॅटर्न ताकद दाखवल्यामुळं या मतदारसंघात pankajamunde यांना चांगली मतं पडलेली आहेत, हे नाकारून चालणार नाही. आता आपण पाहूया की या मतदारसंघाचं जातीय गणित नेमकं काय सांगतं, नेमकं जातीय आकडेवारी काय आहे, ही अंदाजित आकडेवारी आहे, हे अगोदर आपण समजून घ्या. मराठा समाज एक लाख पंचेचाळीस हजार, obc समाज एक लाख सत्तर हजार, मुस्लिम समाज सत्तावीस हजार सहाशे, मागासवर्गीय समाज चोवीस हजार नऊशे आणि मारवाडी ब्राह्मण समाज सहा हजार सहाशे एक्कावन्न अशी तीन लाख चौऱ्याहत्तर हजार एक्कावन्न अंदाजित मतांची आकडेवारी असू शकते असा आमचा अंदाज आहे. pankajamunde यांना लोकसभेला अठ्ठावीस हजारांची आघाडी मिळाली, त्यामुळे या मतदारसंघात जरांगे फॅक्टरपेक्षा माधव पॅटर्न प्रभावी ठरल्याचं दिसून आलं. या मताच्या जी काही आघाडी आहे यामध्ये sureshdhas यांचं चांगलं काम सुद्धा आहे, हे आपल्याला या ठिकाणी विशेष करून त्याचा उल्लेख करावा लागेल. विधानसभेला सुद्धा माधव पॅटर्न धक्कादायक निकाल लावण्याच्या तयारीत आहे. pankajamunde यांना पडलेली एक लाख एक्केचाळीस हजार मतांपैकी केवळ sureshdhas यांच्यामुळे मराठा आणि मुस्लिम समाजाची पंचवीस ते तीस हजार मते ही sureshdhas यांच्यामुळे पडली असावीत असा अंदाज व्यक्त केला जात आहे. तसेच तसे जर असेल तर pankajamunde यांना पडलेली एक लाख एक्केचाळीस हजार पैकी एक लाख दहा हजार मते ही obc मारवाडी ब्राह्मण समाजाचे असू शकतात असा अंदाज आहे. विधानसभा निवडणुकीत obc समाज एकत्रित राहिला एकत्रित राहिला तर समाजाने दिलेल्या उमेदवाराला जवळपास सत्तर ऐंशी किंवा नव्वद हजार मता मता एक गटा मते त्या उमेदवाराला पडू शकतात असं एक म्हटलं जात आहे. शिवाय मराठा समाजातील विद्यमान आमदार balasahebajabe, माजी मंत्री sureshdhas, माजी आमदार साहेबराव दरेकर, दिलीप हंबर्डे यासह अनेक दोन ते तिघ जण उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. निवडणुकीची या सर्व संभाव्य उमेदवारांनी तयारी सुरू केलेली आहे. अशा वेळी मराठा आणि मुस्लिम समाजांची असलेली एक लाख सत्तर ते एक लाख ऐंशी हजार मतांची विभागणी मराठा समाजाच्या या दोन ते तीन उमेदवारांमध्ये होणार आहे किंवा होऊ शकते. जर तसं झालं तर मराठा समाजातील प्रत्येक उमेदवाराला तीस चाळीस किंवा जास्तीत जास्त साठ सत्तर हजार मते पडू शकतात असा अंदाज आहे. अशा वेळी obc समाजाने एक गटामध्ये आपल्या उमेदवाराला टाकली किंवा दिली तर त्या obc उमेदवाराला सत्तर ते ऐंशी हजार मते पडू शकतात असा अंदाज आहे. त्यावेळी पाच ते दहा हजार किंवा दोन ते तीन हजार मतांनी ओबीसीचा उमेदवार आष्टी मतदारसंघामध्ये निवडून येऊ शकतो असा एकंदरीत आमचा अंदाज आहे. obc समाजामध्ये सुद्धा काही उमेदवार उभे केले जाऊ शकतात. आपण म्हणत नाहीत की एकच उमेदवार ओबीसीचा राहील, चार ते पाच उमेदवार सुद्धा ओबीसीचे राहू शकतात. पण लोकसभेमध्ये आपण पाहिलंय मराठा समाजाचे इतर उमेदवार असून सुद्धा लोकांनी त्यांना मतदान न करता बजरंग सोनवणे यांना मराठा समाजाने मतदान केलं. त्यामुळं यावेळी सुद्धा ओबीसीचे उमेदवार असले तरी जो समाजातून उमेदवार पुढे जाईल किंवा पुढे केलं जाईल त्याच उमेदवाराला obc समाज मतदान करू शकतो असंही म्हटलं जात आहे किंवा तशी चर्चा जोरदार आहे. त्यामुळं धस आणि आजबे यांच्यासाठी ही धोक्याची घंटा आहे असं मान म्हटलं तर चुकीचं होणार नाही. नेमकं आपण आता हे पाहूया की sureshdhas आणि आजबे यांच्या बाबतीमध्ये नेमकं काय होऊ शकतं. pankajamunde यांचं sureshdhas यांनी जीव लावून काम केलं, त्याची काही प्रमाणात पावती त्यांना विधानसभा निवडणुकीत मिळेल सुद्धा. मात्र बाळासाहेब आजबे यांच्याविषयी obc समाजामध्ये नाराजी आहे, त्यांनी जीव लावून काम केलं नाही अशी चर्चा आहे. त्यामुळे आष्टी मतदारसंघातील obc समाज धस आणि आजबे यांना किती प्रमाणात मतदान करेल याबद्दल अजूनही संभ्रम आहे. महायुतीची उमेदवारी बाळासाहेब आजबे यांना मिळाली तर sureshdhas हे बंडखोरी करतील अशी ही जोरदार चर्चा आहे. शिवाय जरांगे यांनी उमेदवार जर उभे केले तर त्यांचाही आष्टीमध्ये उमेदवार असू शकतो. शिवाय त्याबरोबरच जे पवार गट आहे, पवार गटाचा उमेदवार सुद्धा आष्टीमध्ये असणार आहे. त्यामुळे एकंदरीतच आजबे धस त्यांना पडणाऱ्या मतांमध्ये विभागणी होणार असल्याचं एकंदरीत यावरून दिसल किंवा अंदाज आहे. त्यामुळे या दोघांनाही मोठा धक्का मानला जात आहे किंवा दोघांसाठी अडचण मोठी निर्माण होऊ शकते. obc समाज नेमकं पुढे कुणाला मतदान करू शकतं किंवा पुढं नेमकं उमेदवार कोणाला करू शकतं, उमेदवार कोण असू शकतात हे आता आपण पाहूया. आष्टी विधानसभा मतदारसंघ हा obc बहुल आहे. लोकसभेमध्ये जसं obc उमेदवाराला मतदान करायचं नाही अशी मराठा समाजाने भूमिका घेतली होती, तशीच भूमिका यावेळी विधानसभेला obc समाज घेणार असल्याचं समजतं. काहीही झालं तरी मराठा समाजातील उमेदवाराला मतदान करायचंच नाही अशा मूडमध्ये आष्टी मतदारसंघातील बहुतांश obc समाज आहे अशी चर्चा आहे.
एक वेगळा प्लॅन आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये ओबीसीनं आखला असल्याची चर्चा सुद्धा आहे. नेमका प्लॅन काय असू शकतो याबद्दल सध्या तर्कवितर्क जोरदार सुरू आहे. obc समाज नेमका कुणाच्या पाठीमागे राहणार आहे हे महायुती आणि महाविकास आघाडीचा उमेदवार जोपर्यंत जाहीर होत नाही तोपर्यंत obc समाज सुद्धा आपला उमेदवार कोण असेल हे स्पष्ट करणार नाही असं म्हटलं जात आहे. माजी आमदार bhimraodhonde आणि माजी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष शिवाजी राऊत या दोघांचं नाव सध्या आघाडीवर आहे. या दोघांपैकी कोणत्याही एकास obc समाज ऐन वेळेला पुढे करून उमेदवारी घेण्यासाठी भाग पाडू शकतं असं सुद्धा म्हटलं जात आहे. अशा वेळी तो तो उमेदवार सक्षम उमेदवार मैदानामध्ये आल्यानंतर खरी लढत आपल्याला त्यावेळी पाहायला मिळेल. एकीकडे दोन ते तीन मराठा समाजाचे उमेदवार असतील आणि obc समाजाचा उमेदवार हा समाजाच्या पाठबळावर एक असेल, त्यावेळेस तुल्यबळ अशी लढत त्याला त्यावेळी पाहायला मिळेल. bhimraodhonde यांचं नाव आघाडीवर आहे. अनुभव, संस्था एक पंचवीस तीस हजार मतांचं त्यांचं वैयक्तिक मतदान आहे, त्यामुळे त्यांच्या बाबतीमध्ये जमेची बाजू त्यांची ती आहे आणि त्यांच्यामुळे त्यांचं नाव पुढे केलं जाईल असं सांगितलं जात आहे. तर obc समाज यावेळी एक दुसरा मुद्दा या ठिकाणी प्रकर्षानं चर्चेमध्ये येत आहे की dhananjaymunde आणि pankajamunde यांचं विधानसभा निवडणुकीत मतदार obc मतदार ऐकणार आहेत का? तर याचं उत्तर आहे ऐकणार नाही, बिलकुल ऐकणार नाही. कारण लोकसभेमध्ये लोकसभेतला अनुभव आपण पाहिलेला आहे, मराठा समाजानं मराठा नेत्यांचं ऐकलं नाही, त्यामुळे यावेळी सुद्धा obc समाजानं ठरवून टाकलेलं आहे की आपण सुद्धा obc नेत्यांचं ऐकायचं नाही. त्यामुळे विधान परिषदेमध्ये सॉरी विधानसभेमध्ये लोकसभेसारखंच गणित होणार आहे, पण यावेळी obc समाज तो प्लॅन करणार आहे किंवा ती त्यांची भूमिका obc समाजाची आहे. त्यामुळं dhananjaymunde आणि pankajamunde यांनी कितीही सांगितलं किंवा महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी किती सभा घेतल्या तरी सुद्धा obc समाज त्यांचं ऐकणार नाही असं म्हटलं जात आहे. त्यामुळे एकंदरीतच महायुतीच्या उमेदवाराला किंवा उमेदवारासाठी ही धोक्याची घंटा असू शकते. लोकसभा निवडणुकीत मराठा समाजाने आपली ताकद दाखवली, आता विधानसभा निवडणुकीमध्ये obc समाज ताकद दाखवणार आहे असं सध्या चित्र पूर्ण मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळे दिग्गज असलेल्या मराठा समाजातील जे काही संभाव्य उमेदवार आहेत त्यांचा सामना obc उमेदवार कसा करतो याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. obc उमेदवार गनिमी कावा कसा करणार आहे याकडे सर्वांचं लागणार लक्ष लागलेलं आहे. एकंदरीतच obc उमेदवार कोण असू शकतो याविषयी खूप मोठ्या प्रमाणात तर्कवितर्क आहेत. आपण जो आढावा घेतला हा आढावा आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जाऊन सांगा. आपल्या मनातील ओबीसीचा उमेदवार कोण आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जाऊन सांगा. obc समाजाची एकजूट राहिली राहील का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जाऊन सांगा. आष्टी विधानसभा मतदारसंघात जातीय गणित नेमकं काय आहे, अंदाजित आकडेवारी आपल्याला माहीत असेल किंवा आपल्याला आपण ठरवलेले असेल तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये जाऊन आम्हाला सांगा. sureshdhas निवडणूक लढवतील की नाही याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये जाऊन व्यक्त व्हा. एकंदरीतच आष्टी विधानसभा मतदारसंघात obc चा आमदार होऊ शकतो का याबद्दल आपलं मत काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये जाऊन निश्चितपणे नोंदवा, कारण आपण या विषयावर व्यक्त झालं तर निश्चितच आम्हाला आणि सर्वांना वेगळे वेगळे विषय, वेगळ्या वेगळ्या चर्चा काय आहेत हे आपल्याला कळेल. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत धन्यवाद.